घरात काहीच भाजीपाला नाही आणि टिफिनमध्ये जर काय द्यायचं तुम्हाला असा प्रश्न जर पडत असेल, म्हणजे नवरोबाला किंवा मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं हा जर प्रश्न पडत असेल ना, तर किचनमध्ये जे साहित्य आहे आपल्याकडे त्यामध्येच तुम्हाला ही भाजी करता येईल आणि टिफिनमध्ये द्यायलासुद्धा छान राहील आणि आवडीने खातील. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप सोपी आहे करायला, काही वेळही लागत नाही आणि खूप काही साहित्य पण लागत नाही. तर अगदी सोपी भाजी कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, हरभऱ्याची डाळ असते ना ती घेतली. तुम्ही जेवढे मेंबर असतील त्यानुसार तुम्ही डाळ घ्यायची आहे. तर मी छोटी वाटी, आपली नॉर्मल जी वाटी असते ती अर्धी वाटी जरी म्हटलं तरी चालेल. तर त्या वाटीने मी एक वाटी, म्हणजे आमटीची जी वाटी असते त्या वाटीने एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर ही डाळ काय करायचं, स्वच्छ चार ते पाच पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला भिजत घालायचं. तुमच्याकडे वेळ जर असेल ना तर एक तास भिजत घाला आणि तुम्हाला जर ऐन वेळेवर वाटलं की आता भाजी शिजायला वेळ नाही आहे तर गरम पाणी करायचं आहे आणि उकळत्या गरम पाण्यामध्ये डाळ टाकायची आहे. एकीकडे उकळू द्यायची थोडीशी डाळ आणि लगेच फोडणीची तयारी करायची आहे. पण मला वेळ होता म्हणून मी काय केलं, भिजत घातली होती एक तास. मी तुम्हाला सांगितले, परत एकदा सांगते, तुम्हाला वेळ नसेल तर कुकरमध्ये म्हणजे आपल्या पातेल्यामध्ये धुवून घ्यायची आणि उकळायला ठेवून द्यायची आणि बाकीची तयारी नंतर करायची. तर आता भाजीची तयारी करण्यासाठी मी कोथिंबीरच्या काड्या घेतल्या, म्हणजे कोथिंबीर घेतला आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्या, त्याने काय होईल, छान चव येते. घरगुती गरम मसाला घेतला आहे मी. गरम मसाला घ्यायचा एक चमचा, लाल मिर्च पावडर दोन चमचे घ्यायचे आहे आपल्याला. आपल्याला पूर्ण मसालाच तयार करून घ्यायचा, म्हणजे काय होईल, पटकन आपली भाजीसुद्धा होईल. हळद घ्यायची अर्धा चमचा आणि याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. वाटण केल्यानंतर आता थोडंसं जाडसर आहे तर त्यामध्ये पाणी टाकून चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आणि आपण कोथिंबीर आणि लसूण पाकळ्याच्या कच्च्या मसाल्यामध्ये घातले ना आणि घरगुती मसाला घालायचा आहे, किंवा तुमच्याकडे नसेल घरगुती मसाला तर तुम्ही बाहेरचा जो तुम्हाला आवडतो ना तो घाला, जो फ्लेवर तुम्हाला मसाल्याचा आवडत असेल तो मसाला घालायचा आहे. तर तो झाला आपला मसाला वाटून. आणि पुढची तयारी म्हणजे काय करायची, कांदा घ्यायचा आपल्याला इथे. तर एक कांदा घेतला, त्याचे काप आपल्याला थोडेसे जाडसर असे कापून घ्यायचे. तर एक कांद्याची मी जाडसर काप करून घेते आणि दुसरा कांदा जो आपण घेणार आहोत त्याचे आपल्याला थोडेसे बारीक काप करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला दोन कांदे लागतील इथे भाजीला. तर याचे जाडसर असे मी काप करून घेतलेत आणि दुसरा कांदा जो घेतला त्याचे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे, एकदम बारीक कापायचा आहे कांदा. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला हा फोडणीसाठी लागेल आणि हा आपल्याला अख्खा भाजीत घालायचा आहे. तर अशा प्रकारे मी इथे कांदे कापून झाले. तर आपले कांदे कापून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो घ्यायचा आहे अर्धाच, जास्त नाही, अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे. म्हणजे काय, जास्त टोमॅटो जर घातला ना डाळीला डाळ कमी आहे तर आंबूसपणा जास्त येईल, त्यामुळे काय करायचं, तो अर्धा टोमॅटो कापून घ्यायचा आहे. तो टोमॅटो कापून घेतल्यानंतर आपल्याला लसूण पाकळ्या पण कापून घ्यायच्या आहेत. तर मी ह्या लसूण पाकळ्या घेतल्यात आठ ते दहा, त्याचे आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे.
हे झालं आपलं कापून, म्हणजे आपलं पूर्ण साहित्य कापून झाल्यानंतर तोपर्यंत डाळसुद्धा भिजते. तर तेल घातले मी चांगलं दोन चमचे, त्यात मोहरी घालायची अर्धा चमचा आणि जिरं घालायचं अर्धा चमचा. मोहरी आणि जिरे छान तडतडलं ना की अगोदर घालायचं लसूण पाकळ्या, आपण जेव्हा बारीक तुकडे करून जे घेतलेत ना त्याचे, त्या घालायच्या. याचा फ्लेवर भाजीला खूप छान येतो, म्हणून आपल्याला कुटून नाही का म्हणजे ठेसून नाही घालायचा आहे, त्याचे काप करून घालायचे आहेत. आणि जो कांदा कापून घेतला होता आपण एक, तो पण घालून घेतला आहे त्यामध्ये. आणि कांदा आणि लसूण चांगला आपल्याला हलका होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेलामध्ये लसूण आणि कांदा हलका होत नाही ना तोपर्यंत आपण त्याला व्यवस्थितपणे फ्राय करून घेणार आहोत. तर येथे तुम्ही बघू शकता कांद्याचा आणि लसणाचा रंग चांगल्यापैकी बदलतोय, तेव्हाच आपल्याला काय करायचं, टोमॅटो घालायचा आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये टोमॅटो घालणार नाही. अजून थोडासा व्हाईट आपला लसूण दिसतो आणि कांदासुद्धा दिसतोय, तर आपल्याला थोडंसं अजून याला थोडंसं हलकं होऊ द्यावं लागेल. तर इथे तुम्ही बघू शकता लाल थोडासा रंग आला आहे आणि नंतर आपल्याला घालायचा आहे तो अर्धा चिरलेला टोमॅटो त्यामध्ये. तर हा घातला आहे आपण अर्धा चिरलेला टोमॅटो त्यामध्ये. तर टोमॅटो, लसण आणि कांदा आपण जो फ्राय करून घेणार आहोत तो एकसारखा आपल्याला फ्राय करून घ्यायचा. जितका छान फ्राय केला जाईल तितकी आपली त्या डाळीच्या भाजीला चव छान येईल. तर फोडणी घालताना सुद्धा आपल्याला काही काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात, त्यामुळे अगोदर लसूण घालायचा, नंतर कांदा घालायचा आणि थोडंसं फ्राय झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला फ्राय झाल्यानंतर गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि जो मसाल्याची आपण पेस्ट करून घेतलेली आहे ना ती मसाल्याची पेस्ट घालायची. मसाल्याची पेस्ट घातल्यानंतर चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला जितका छान फ्राय केला जाईल तितकी तुमची भाजीला चव छान येईल, म्हणजे मस्त येईल. तर पूर्ण मसाला आपण भांड्यामधला टाकून घेतला कारण तेवढा मसाला आपल्याला लागणारच आहे. तर येथे मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेतो आणि मस्त फ्लेवर येतोय किचनमध्ये जो आहे ना त्याचा जो मसाल्याचा सुवास येतो ना तो अगदी मस्त आहे. आणि आपली भिजलेली डाळ घालायची. मी तुम्हाला परतसुद्धा सांगते, तुम्हाला जर ऐन वेळेवर करायचं असेल तर एका पातेल्यामध्ये डाळ धुवायची आहे आणि धुतल्यानंतर लगेच उकळायला ठेवायची आहे, म्हणजे तुमची भाजी अगदी लवकर शिजेल. आणि नाही शिजायला ठेवली तरी धुवून जरी घेतली ना तुम्ही अशा फोडणीमध्ये घातली आणि शिट्ट्या दोन शिल्लक घ्यायच्या, जास्त घ्याव्या लागतील, पण तुमची भाजी अगदी छान शिजून होईल. तर येथे मसाल्यामध्ये चांगली दोन ते तीन मिनटं आपल्याला भाजी फ्राय करून म्हणजे डाळ फ्राय करून घ्यायची. त्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. आपल्याला मीठ घातल्यानंतर काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जितके मसाले, मीठ आणि डाळ चांगली फ्राय होईल ना तितकी तुमची भाजी चवदार लागेल. हरभऱ्याची डाळ जी आहे ना, जी आपल्याला नेहमी खावी खा खाल्ल्यानंतर जो फ्लेवर येतो ना तो येत नाही. ज्यावेळेस आपण फ्राय करून घेतो ना म्हणजे डाळीसारखी लागत नाही. मसाल्यामध्ये ज्यावेळेस ती ऑब्झर्व होऊन जाते, मसाला त्याला ऑब्झर्व करून घेतो, ते डाळ अगदी चवीला छान लागते. म्हणून काय करायचं आहे, डाळ चांगली मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनटं फ्राय करून घ्यायचे. आणि जो मी तुम्हाला दाखवला आहे जो कांदा आपण जाडसर असा चिरून घेतला होता तो या स्टेजवरती घालायचा आहे. त्याने तो कांदा डाळीसोबत जे लागतो ना, म्हणजे आपण डाळ कांदा म्हटलं तरी चालेल, पण आपण डाळ कांदा करताना काय होतं, मसाल्याचं वाटण वगैरे करून घेत नाही. तर हे वाटण जे केले ना त्यामुळे भाजीला फ्लेवर खूप छान येतो. तर आपला कांदासुद्धा डाळीसोबत चांगला फ्राय करून जास्त वेळ नाही करायचा, तो आपल्याला नुसतं मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाल्यानंतर डाळीमध्ये पाणी घालताना गरम असेल तर गरम घाला आणि नसेल तर थंड घातलं तरीही चालेल. तर थोडंसं आपण फ्राय झाल्यानंतर कोथिंबीर घालतोय त्यामध्ये. तर कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला एकसारखं परत मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता डाळ जर शिजली असती ना लगेचच खायला घेतली असती, खरंच खूप छान लागते. फक्त मसाला तुमच्या आवडीनुसार घाला तुम्ही त्यामध्ये. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. तर इथे भांड्यामध्ये मी काय केलं, मसाला जो घेतला होता आपण त्यामध्ये पाणी घेतलं आहे आणि ते टाकून घेतलं आहे अगोदर आणि नंतर आपल्याला चांगलं एक ग्लास पाणी घालायचं आहे त्यामध्ये, कारण हरभऱ्याच्या डाळीला थोडंसं पाणी जास्तच लागतं. कुकरमध्ये जरी म्हटलं तरी जास्तच लागेल, कारण थोडंसं थंड झाल्यानंतर भाजी लगेच घट्ट होते. तर इथे आपण पूर्ण एक ग्लास पाणी त्यामध्ये भाजीमध्ये घालून घेतोय आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं मिक्स करून घेतल्यानंतर जे पाणी मी घातलं आहे ना ते पूर्ण मोजून, म्हणजे थोडं थोडं जरी घातलं तरी एक ग्लास पूर्ण घातलेला आहे. तर आता आपल्याला ही भाजीची मीठसुद्धा झालं आहे, मसालासुद्धा टाकून झाला आहे, सगळ्याच वस्तू आपल्याला टाकून झालेल्या आहे. तर आपल्याला याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं जे आहे आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. आणि झाकण लावून घेतल्यानंतर चांगल्या मीडियम आपल्याला तीन शिट्ट्या होत्या मीडियम गॅसवरती. ज्यावेळेस आपण झाकण लावून घेतो ना त्यावेळेस आपल्याला तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तर इथे तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर चांगला थंड होऊ दिला आहे मी. तर इथे तुम्ही बघू शकता डाळ आपली शिजलेली आहे. मी परत गरम करायला गॅस चालू केला आहे आणि तुम्ही इथे बघू शकता रसरशीत आणि मस्त मसाला डाळ आपली तयार झालेली आहे. मसाला डाळ म्हटलं तरीही चालेल, तुम्ही खरंच खायला खूप छान लागते आणि चवीला तर विचारूच नका. आपण जे वाटण करून घेतलं आणि मसाला घातला आहे त्यामुळे अगदी चव छान येते आणि झटपट होणारी आहे. खूप काही साहित्य नाही, लाल मिर्च पावडर, एक मसाला, हळद घातलेली आहे फक्त आणि कांदा आणि डाळ, बाकी काहीच नाही. तर नक्कीच ट्राय करून बघा, अगदी सोपी झटपट होणारी भाजी आहे. आपण एकदा चेक करून बघणार आहोत डाळ शिजली काय. मस्त डाळ बोटाने चुरगळ्या होते म्हणजे बारीक होते. तर मऊसुद्धा आपली डाळ पण शिजलेली आहे, म्हणजे खायलासुद्धा खूप छान लागेल तुम्हाला. तर गरमागरम आणि झणझणीत भाजी म्हटलं तरी चालेल. तर भाकरीसोबत तर अगदी मस्त लागते. सोबतीला ताक घ्यायचं फोडणीचं आणि असेल तुमच्याकडे ताक तर फोडणीचं ताक करा आणि ही गरमागरम भाजी ट्राय करून बघा. घरी जर असेल आणि टिफिनमध्ये द्यायचं म्हटलं तर ताक देता येणार नाही, पण लोणचं वगैरे आपण देऊ शकतो. तर ही झणझणीत गरमागरम भाजी आणि सोबतीला ताक जर असेल ना तुमच्या तर खरंच खूप मस्त लागेल. तर नक्कीच ट्राय करून बघा, अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे. तुम्हाला जर ही माझी भाजी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या भाज्यांसोबत. म्हणजे तुम्हाला ऐन वेळेवर काय करायचं हा जर प्रश्न पडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन आणि सोप्या recipe सोबत. तोपर्यंत बाय.